यार, देख उसको, कितनी फिट लग रही है।
हाँ, पर टेंशन मत ले, सब ठीक हो जाएगा।
चल रिया, एक बार ट्राई तो कर, मैं हूं ना तेरे साथ।
सच में? तुझे लगता है मैं कर पाऊंगी?
बिल्कुल। चलो, एक नई शुरुआत करते हैं।
डॉक्टर से बात करते हैं। Don't worry, everything will be fine. Doctor, मुझे वेट कम करना है, मैं क्या करूं? साथ ही बैक पेन, नेक पेन भी रहता है। Don't worry, पहले आप रिलैक्स हो जाइए, मैं आपकी प्रॉब्लम डिटेल में समझ रही हूँ।
ये है spirulina capsule by Isha health care, जो 100% नेचुरल है, वीगन है और फैट कटिंग के साथ बैक, नी और शोल्डर पेन में भी हेल्प करता है।
रिया, स्पिरुलिना कैप्सूल ने तो कमाल ही कर दिया।
हाँ, सीरियसली, एनर्जी भी ज्यादा है और बॉडी भी लाइट फील हो रही है।
Spirulina
नमस्कार, मी अर्चना रायरीकर. मी आहार तज्ज्ञ म्हणून गेले 33 वर्ष काम करते आणि माझा भर नैसर्गिक आहारावर नेहमी असतो. तर लोकांना मी सांगते की मायक्रोन्युट्रिएंट्स हे आहारामध्ये खूप महत्वाचे असतात. म्हणजे कॅलरीजपेक्षा किंवा प्रोटीनपेक्षा आपल्या शरीरामध्ये असंख्य पेशी आहेत आणि त्या पेशींना 44 मायक्रोन्युट्रिएंट्स रोजच्या रोज आपल्याला लागत असतात. बरेचदा लोक त्यासाठी काय करतात की सिंथेटिक व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स विकत घेतात आणि खातात. त्याच्याऐवजी जर आपल्याला काहीतरी नॅचरल मिळालं तर ते फार चांगलं आहे. आणि म्हणूनच मला स्पिरुलिना जो मी हा वापरला त्याचा मला खूप फायदा माझ्या पेशंटसाठी झाला. त्यांना मी सांगते की हे नैसर्गिक आहे आणि ह्याच्यामध्ये खूप सारे मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत. स्पेशली मला खूप याचा अनुभव आलेला आहे. माझ्याकडे चांगल्या केस स्टडीज सुद्धा आहेत. माझी एक मैत्रीण आहे जिला चिकनगुनिया झाला होता आणि ती आणि मी तळजाईला फिरायला जायचो, तर तिला चालायला खूप त्रास होत होता, तिचा पाय खूप दुखायचा. मग तिला मी हे चालू केलं आणि 15 दिवसात तिला ती एकदम छान झाली, तिचे एनर्जी लेवल्स वाढले, तिला चालायला यायला लागलं. तर अशा अनेक जे माझ्याकडे पेशंट्स येतात डाएट कन्सल्टेशनसाठी, स्पेशली ज्यांना विकनेस जाणवतोय किंवा अशा काही गोष्टी आहेत की चिकनगुनिया, पोस्ट कोविड ज्या लोकांना विकनेस होता त्या लोकांना आम्ही हे दिलेलं आहे आणि त्याचा खूप चांगला मी स्वतः सुद्धा घेतलेला आहे आणि मला स्वतःला सुद्धा त्याचा अनुभव आलेला आहे. आणि मी लिव्हर डिटॉक्सवर पण काम करते, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही हे रेकमेंड करतो. ह्याच्यामधले जे काही नैसर्गिक मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत, स्पेशली I think B12 सुद्धा ह्याच्यामध्ये चांगला आहे. आणि आपल्याला माहिती आहे की आजकाल 70 ते 80% लोकांचं B12 कमी असतं. सो अशा वेळेस काहीतरी आपण बाहेरच्या सिंथेटिक गोळ्या घेण्यापेक्षा जर आपण नैसर्गिक आहार घेऊन नैसर्गिक जर आपण हे स्पिरुलिनासारख्या गोष्टी घेतल्या तर आपल्याला त्याचा खूप जास्त चांगला फायदा होऊ शकतो. तर मी नक्की रेकमेंड करेन, तर तुम्ही जरूर हे घ्या.
एकच असा पर्याय जो सर्वसामान्य लोकांच्या खिशाला परवडतो, तुम्हाला आम्हाला परवडतो. हा पर्याय म्हणजे आजारमुक्तीची वाटचाल, जीवन संजीवनी स्पिरुलिना. जर आजारमुक्त व्हायचा असेल किंवा आजारच होऊ द्यायचा नसेल, निरोगी जगायचं असेल, काय निरोगी जगायचं असेल, मग कॅन्सर असेल, शुगर असेल किंवा कुठलाही आजार तुम्हाला होऊच द्यायचा नसेल, तर हे जीवन संजीवनी स्पिरुलिनाचं सुपरफूड तुमच्या आहारामध्ये जर असेल तर कुठलाही आजार तुम्हाला छुणार म्हणजे स्पर्श सुद्धा करणार नाही, इतकी इम्युनिटी स्ट्रॉंग राहील, रक्त बिक्त सगळ्या गोष्टी कंट्रोलमध्ये राहतील. मग आजार होऊन गोळ्या खाऊन जगायचे, आजारमुक्त जगायचे स्पिरुलिना घेऊन? त्यासाठी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, कॉल करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही जो व्हिडिओ बघत आहात हा व्हिडिओ कंटिन्यू करा. धन्यवाद.
Good morning. This is Dr. Nikita Kulkarni, homeopathic consultant practicing at Holistic Health Studio. So basically, spirulina हे जे अमेझिंग प्रोडक्ट आहे त्याच्याबद्दल एक टेस्टिमोनियल द्यावंसं वाटलं मला. मी गेले स्वतःच एक महिना वापरतेय आणि I can sense the difference, कारण आजकाल एकतर बरेच patients come with B12 deficiency आणि प्रत्येकालाच ऑलमोस्ट ही डेफिशियन्सीमुळे अनेक लक्षणं जाणवतात. तर यासाठी मी स्पिरुलिनाचे कॅप्स्युल्स ज्या होत्या त्या पेशंट्सला दिल्या होत्या आणि there was lot of difference की त्यामध्ये त्यांची स्ट्रेंथ वाढली, स्टॅमिनामध्ये इम्प्रूव्हमेंट जाणवायला लागली. जो एक मेंटल आणि फिजिकल फटीग होता तो बऱ्यापैकी ह्याच्यानंतर कमी झाला. आणि प्लस लहान मुलांमध्ये सुद्धा हे जे लाडू होते स्पिरुलिनाचे, त्याचा म्हणजे त्यांना टेस्ट वाईज पण it was really good आणि they like children patients of mine, they really loved it because त्याची टेस्ट खूप अमेझिंग होती, शेंगदाणा लाडू सारखी होती. So it was really amazing आणि मी हे सगळ्यांना रेकमेंड करेन की हे व्हीगन सोर्स आहे ऑफ व्हिटॅमिन B12, A, तर तुम्ही ह्याचा नक्की वापर करा आणि आपल्या ओव्हरऑल जीवनामध्ये डिफरन्स नक्की तुम्हाला जाणवेल. So I would like to thank sir for giving me this wonderful product and I would like to recommend this. Thank you.